बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. सध्या सगळ्या क्षणाची सगळ्यात मोठी बातमी, सुप्रीम कोर्टाबाहेर पोलिसांचा प्रचंड बंदोबस्त आहे. दिल्ली पोलिसांचा हा प्रचंड बंदोबस्त आलेला आहे आणि निमलष्करी दलाचे जवान सुद्धा तिथे तैनात करण्यात आलेले आहेत. अयोध्या प्रश्नी आज सुप्रीम कोर्टात सुनावणी होणार आहे आणि पाच न्यायमूर्तींचं घटनापीठ इथे सुनावणी सादर करणार आहे. सध्याची सगळ्यात मोठी बातमी आहे, पोलिसांचा प्रचंड बंदोबस्त तिथे तैनात करण्यात आले सुप्रीम कोर्टाबाहेर आणि दिल्ली पोलीस तिथे आहेत. निमलष्करी दलाचे जवान सुद्धा तिथे तैनात करण्यात आलेले आहेत. आपले प्रतिनिधी वैशाली मडेवार आपल्या सोबत आहे. वैशाली, काय माहिती सांगाल याबद्दल अधिक?
सौरभ, आज जसं तुम्ही सांगितलं त्याचप्रमाणे एक महत्वाची केस आहे, राम मंदिराचा विषय आहे आणि तो त्यावर कसं दबाव टाकता यावा न्यायालयावर, त्याकरता वेगवेगळे गट जे आहेत तर त्यांच्याकडनं अशी अशी आहे घोषणा झाली होती की ते आज सुप्रीम कोर्टाबाहेर येऊन प्रदर्शन करणार आहेत. त्याकरिता म्हणून हा मुळात हा जो बंदोबस्त आहे हा करण्यात आलेला आहे आणि सुरक्षेत वाढ करण्यात आलेली आहे. आणि आज तसंही पाच जजांचा जो खंडपीठ आहे तो आजपासून सुनावणी सुरू करणार आहे. त्याआधी त्यासाठी देखील हा महत्वाचा दिवस ठरत आहे, त्यामुळे सुरक्षेत वाढ करण्यात आलेली आहे आणि दिल्ली पोलीस व्यतिरिक्त इतर जी सुरक्षा आहे ती देखील इथे वाढवण्यात आलेली आहे. सौरभ,
तिकडे कुठल्याही प्रकारच्या तणावाचं वगैरे वातावरण दिसतंय का? कुठल्या संघटना तिथे उपस्थित असल्याचं आपल्या पाहण्यात आहे?
अद्यापही असं झालेलं नाहीये, पण अकरा वाजतापासून इथे प्रदर्शन होणार असं अशी चर्चा सुरू आहे आणि काही जे हिंदू गट आहेत त्यांच्याकडनं हे प्रदर्शन केलं जाईल असंही बोललं जातं, त्याकरिता म्हणूनच ही सुरक्षा वाढवण्यात आलेली आहे. सौरभ,
आपण सध्या साधारण किती प्रकारचा आणि कोण कोण कुठला फौजफाटा तिथे उपस्थित आहे?
सॉरी, एकदा रिपीट कराल का?
सध्या तिकडे कोणत्या प्रकारचा फौजफाटा उपस्थित आहेत? कुठले नेमके पोलीस आणि कुठल्या लष्कराचे जवान किती प्रमाणात तिथे उपस्थित आहेत?
इथे प्रमाण खूप जास्त असं सुरक्षा नाही, पण नॉर्मल जशी असते त्याच्यापेक्षा थोडी वाढवण्यात आलेली आहे. दिल्ली पोलीस आहे, सी आर पी एफ आहे आणि इतर जो नॉर्मल संख्या असते पोलिसांची ते वाढवण्यात आलेली आहे. खूप जास्त असं म्हणता येणार नाही, पण नॉर्मल जसं जेवढी असं सुरक्षा त्याच्यात थोडी जास्त वाढवण्यात आलेली आहे.
धन्यवाद वैशाली आपण दिलेल्या माहितीबद्दल. संवेदनशील अयोध्या प्रकरणातील ram janma bhoomi आणि बाबरी मशीद जमिनीच्या वादावर आज सुप्रीम कोर्टात पाच सदस्यीय घटनापीठासमोर सुनावणी होणार आहे. या पीठाच्या अध्यक्षस्थानी सरन्यायाधीश रंजन गोगोई तर अन्य न्यायाधीशांमध्ये न्यायमूर्ती एस ए बोबडे, न्यायमूर्ती एन व्ही रमण्णा, न्यायमूर्ती यू यू लळित आणि न्यायमूर्ती डी वाय चंद्रचूड यांचा समावेश आहे. यापूर्वी सहा जानेवारी रोजी या प्रकरणी कोर्टानं केवळ अर्ध्या मिनिटात सुनावणी घेत खंडपीठ तयार करण्यात येईल असं सांगितलं होतं. त्यामुळे या खटल्यासाठी निश्चित करण्यात आलेले पाच सदस्यीय घटनापीठ आता इलाहाबाद उच्च न्यायालयाच्या निर्णयाविरोधात दाखल करण्यात आलेल्या याचिकांवर सुनावणी करणार आहे. सुप्रीम कोर्टाच्या तीन सदस्यीय खंडपीठानं गेल्या वर्षी सत्तावीस डिसेंबर रोजी दोन एकच्या बहुमतानं हे प्रकरण पाच सदस्यीय घटनापीठाकडे पाठवण्यास नकार दिला होता. तसंच मशीद इस्लामचा अभिन्न भाग असल्या नसल्याचंही म्हटलं होतं.